दोन सख्ख्या अल्पवयीन मुलींच्या हत्येमुळे राजगुरुनगर शहर हादरले. पाण्याच्या बॅरलमध्ये दोन्ही मुलींचा मृतदेह आढळले असून त्या मुलींवर एका वेटरने अत्याचार केल्याचा संशय आहे. परप्रांतीय फरारी वेटरला पोलिसांनी पुणे येथे अटक केली आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेने राजगुरुनगर शहरात खळबळ उडाली आहे. दोन लहान मुलींवर अत्याचार करून त्यांना खोलीतल्या पाणी भरण्याच्या बॅरलमध्ये भरून ठेवण्याचा भयानक आणि किळसवाणा प्रकार राजगुरुनगर शहरातील वाडा रस्त्यावरील एका मोठ्या वर्दळीच्या वस्तीत गुरुवार दिनांक सव्वीस रोजी उघडकीस आला. कार्तिकी सुनील मकावणे वयवर्ष नऊ व दुर्वा सुनील मकावणे वयवर्ष आठ अशी मयत मुलींची नावं आहेत. नऊ आणि आठ वर्षाच्या या मुली ज्या ठिकाणी राहायला आहेत त्या लगत असलेल्या एका बियर बारमध्ये काम करीत असलेल्या सहा परप्रांतीय मुलींच्या काही अंतरावर असलेल्या खोलीत पोलिसांना मृतदेह मिळून आला आहे. त्याचबरोबर या मुली बुधवारी दुपारी खेळताना गायब झाल्याचा शोध घेण्यात आला. मात्र मिळून न आल्याने पालकांनी संध्याकाळी खेड पोलिसात हरवल्याची तक्रार दिली होती. दोघेही सख्ख्या बहिणी असून बाहेर गावाहून मोलमजुरी आलेल्या कुटुंबातील या मुली असल्याचे समजते. हरवलेल्या मुलींचा तपास करताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार खेड पोलिसांनी मुलींच्या कुटुंबाचे वास्तव्य असलेल्या चाळ लगतच्या बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली. त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये भरून ठेवलेल्या दोन्ही मुली मृत अवस्थेत मिळून आल्याने असे सांगण्यात आले. दोघींचेही मृतदेह चांडोली ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहेत. हरवलेल्या तक्रारीची शहानिशा करताना दोन्हीही मुली मयत स्वरूपात मिळून आल्या आहेत. सखोल चौकशी सुरू आहे असे पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांनी सांगितले. त्यांच्यावर अत्याचार झाल्याबद्दल लगेच सांगता येणार नाही असे ते म्हणाले. खेड तालुक्याचे ठिकाण असलेल्या राजगुरुनगर येथील धनराज बारमधील वेटरने हे खून केले असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. जवळपास पन्नास वर्षाचा आरोपी असून अघोरी कृत्य करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी पहाटे चारच्या सुमारास पुण्यात एका लॉजवरून अटक केली असल्याचे सांगण्यात येत आहे. गंभीर गुन्हा असल्याने पोलिसांनी लगेचच माहिती देण्यास नकार केला. तपास सुरू असल्याने खून का करण्यात आला याची अजूनही कोणतीही माहिती पोलिसांना दिलेली नाही. मात्र काही तासातच पुणे क्राईम ब्रांच पुणे व खेड पोलिसांकडून गुन्ह्याचा छडा लावण्यात आला आहे. मयत मुलीचे वडील राजगुरुनगर लगतच्या सातकरस्थळ ग्रामपंचायतीचे सफाई कर्मचारी असून पत्नी मोलमजुरी करते.